नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहे सायली संजीव. सायली, मला सांग, झिम्मा एक नंतर आता झिम्मा दोन येतोय. मला सांग, किती एक्सायटेड आहे झिम्मा दोनसाठी तू?
मी इतकी एक्सायटेड आहे की माझ्या आता एक्साइटमेंटमुळे मी थकले. सकाळपासून मी इतकं ओव्हर एन्थू, म्हणजे मी अशी वावरत होते ना, अजूनही तशीच वावरते बघा मी, माझ्यात काहीच फरक पडत नाही. पण नंतर अशा तुमच्या दोन इंटरव्ह्यूजमध्ये मी अशी होते, हा ते ॲक्च्युली निर्मिती मावशीचं जसं होतं ना, गाण्यात दंगा नाचून हुश बाबा, तसं होतंय माझं प्रत्येक वेळेला.
हां. हां.
इतकी एक्सायटेड आहे मी.
मला सांग, झिम्मामध्ये सुद्धा एकदम अतरंगी पोरगी अशी तू दाखवलेली आहेस. मग तिची अतरंगी जो पणा आहे तो तो वाढलाय?
नाही, थोडासा कंट्रोल्ड आहे तो, कारण एक उगाच आपलं असतं ना, लग्न झाल्यानंतर जबाबदारी आली आहे बाबा असं दाखवायचं, तसं झालंय ते.
हं.
तर ती दाखवण्यापुरतीच जबाबदारी आहे, खरी नाहीच आहे.
हं.
खरी ती समजूतदार आणि जबाबदार कधी वागू शकेल, समजूतदार समटाईम्स येस, पण माझं म्हणजे मी आणि कृतिका माझे कॅरेक्टर इतके सेम आहेत ना, म्हणजे मिरर इमेज आहे, मी सेम अशी आहे.
हं. हं.
मी जे पहिले अशी खूप सांगते ना लोकांना, ते कधी कोणाला पटतच नाही, पण नंतर एक महिन्याने, दोन महिन्यांनी किंवा असं खूप नंतर असं वाटतं की नाही नाही ती ॲक्च्युली बरोबर बोलत होती.
हं.
तर तसंच कृतिकाचं कॅरेक्टर आहे, तिला कोणी सिरियसलीच घेत नाही आणि तिला म्हणजे ती वागतेही असं की तिला कोणी सिरियसली घेणारच नाही.
हं. हं. हं.
पण समजूतदारपणा I doubt. <laughs>
मला सांग, मग मजा मस्ती किती केली शूटिंगच्या वेळी?
अरे खूप केली बाबा, खूप केली.
हं.
प्रत्येक दिवसाचे माझ्याकडे किमान पाच किस्से असतील, पण ते इतके सेन्सर्ड आहेत की मी सांगू नाही शकणार.
मला सांग, सिद्धार्थला किती सतवलं तुम्ही सगळ्यांनी मिळून?
बरंच सतवलं, बरंच म्हणजे रोजच सतवलं की आम्ही त्याला. आणि आम्ही त्याला आता बाईच म्हणायला लागलोय आमच्यातली, कारण तो आता आमच्यात राहून राहून त्याला आता बायकांचे प्रॉब्लेम्स सगळे कळायला लागलेले आहेत आणि त्याला त्याला फीलही होत असतील कदाचित आतून आता, इतका तो आमच्याबरोबर राहतो. आणि मी आणि सिद्धार्थने अजून एक सिनेमा केला, त्याच्यामुळे आम्ही इतका काळ एकत्र होतो ना.
हं.
मी जे त्या सिनेमानंतर मी त्याला म्हटले की परत झिम्मा टूच्या वेळी मला तुला बघायचंय, तू प्लीज दोन महिने मला तोंड दाखवू नको स्वतःचं. आणि तो पण सेम की तू प्लीज आता दोन महिने म्हणजे आवाजही ऐकवू नकोस तुझा मला, इतकं आता एकत्र राहून राहून हे झालेलं आहे. पण जोक्स अपार्ट, आम्ही सगळ्या सात बायका त्याला छळतो हक्काने, आमचा तितका अधिकार आहे त्याच्यावर आणि we love him like anything.
हं.